सोशल मीडियावर नेहमीच काही ना काही व्हायरल होत असते. त्यात अनेकदा काही विचित्र रेसिपी देखील व्हायरल होत असतात. सध्या अशीच एक धक्कादायक रेसिपी व्हायरल होत आहे. या रेसिपीचा कोणी स्वप्नातही विचार केला नसावा. चला तर जाणून घ्या नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या देशात गुटखा खाणाऱ्यांची काही कमी नाही. रस्त्यावरून चालताना एखादा तरी व्यक्ती गुटखा खाणारा दिसतोच. काही जण तोंडात गुटखा ठेवतात, एवढेच नाही तर रस्त्याच्या मधोमध कोठेही तोंडातून लाल पाणी थुंकण्यासही असे लोक कचरत नाहीत. त्यातच आता गुटखा खायला आवडणाऱ्या लोक व्यक्तींसाठी एक खास रेसिपी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. गुटखाप्रेमींना ही रेसिपी फार आवडेल. या रेसिपीचं नाव आहे गुटखा ब्रेड आमलेट. या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र आता गुटखा असलेले हे आमलेट खायचे की थुंकायचे याबाबत लोकांच्या मनात संभ्रम आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये जर आपण पाहिले तर दिसते की ब्रेड आमलेट बनवणारा दुकानदार प्रथम गुटख्याचे पाकिट फाडतो, मग तो अंडी फोडतो, त्यानंतर त्यात गुटखा टाकून दोन्ही फेटू लागतो. त्यानंतर हसत हसत तो तव्यावर अंड्याचा ऑमलेट टाकतो. त्याचवेळी तो यावर ब्रेड ठेवतो. काही वेळ शिजवल्यानंतर ज्यांना गुटखा खायला आवडतो त्यांना तो दिला जातो. मात्र हे सर्व पाहून अनेक जण थक्क झाले आहेत आणि नक्की याला ऑमलेटप्रमाणे खावे की गुटख्याप्रमाणे थुंकावे असा प्रश्न आता युजर्सच्या मनात येत आहेत.